नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं भविष्यवाणी कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय. मागील काही व्हिडिओमध्ये आपण मीन राशीतील गोचर शनीची सर्व राशींना काय फळे मिळतील हे मी सविस्तर सांगतोय. आज आपण या व्हिडिओमध्ये मकर राशीच्या लोकांना हे शनीचं गोचर कसं असेल हे सांगणार आहे. मकर राशीच्या लोकांना हा व्हिडिओ अवश्य पहा. 29 मार्च 2025 ते 3 जून 2027 पर्यंत मकर राशीला गोचरने शनी हा तिसरा म्हणजे तृतीय स्थानामध्ये येत असल्याने हा शनी अतिशय जोरदार आणि शुभफलदायी या लोकांना जाणार आहे. आपल्याला माहीतच आहे की राशीला जेव्हा तिसरा, सहावा, दहावा आणि 11वा शनी येतो तेव्हा अतिशय चांगली फळ देतो. हाही तृतीय स्थानातला शनी ह्या मकर राशीच्या लोकांना छप्परफाडके यश आणि पैसा देणार आहे. ही भाग्यवान राशी आहे. सगळ्यात मुख्य म्हणजे मागील काही वर्षापासून म्हणजे 2017 पासून सुरू असलेल्या शनीच्या साडेसातीतून व महाभयंकर त्रासातून आता या लोकांची सुटका होणार आहे. ही एक मकर राशीच्या लोकांसाठी आनंदाची बाब आहे. लग्नेश आणि धनेश होऊन हा शनी गोचरने तृतीय स्थानात येत असल्याने या लोकांचं धाडस, कर्तृत्व आणि पराक्रम वाढणार हे नक्की. त्यामुळे यांच्या कर्तृत्वाला झळाळी मिळणार आहे. आर्थिक स्थितीमध्ये या लोकांची फार मोठी प्रगती होणार नाही, फार मोठी सुधारणा होणार आहे, लक्षात घ्या. आपण तृतीय स्थानावर काय बघतो तर तृतीय स्थानावर आपण व्यक्तीचं धाडस, पराक्रम, कर्तृत्व, प्रवास, धडपड, लेखन, प्रकाशन इत्यादी गोष्टी पाहतो. हा शनी वरील सर्व गोष्टीसाठी पोषक असल्याने आता मकर राशीच्या लोकांचा प्रगतीचा आलेख दिवसेंदिवस उंचावत जाणार आहे. बेसिक माहितीनंतर आता आपण ह्या मकर राशीच्या लोकांना हे शनीचं गोचर कसं असेल मी सविस्तर सांगणार आहे. पहिलं बाकी लक्षात घ्या की मकर राशीच्या लोकांना आता हाती घेतलेल्या प्रत्येक कामामध्ये हा शनी मोठं यश देणार आहे. यांची रखडलेली सर्व कामे आता मार्गी लागतील. या लोकांना आता नोकरी व्यवसायातून मोठा पैसा मिळेल, त्यामुळे आर्थिक स्थिती यांची सुधारेल. धाडसाचं कामं मार्गी लागतील. काहींना नवीन नोकरी लागणं संभवतं किंवा उत्पन्नाचं एखादं नवीन साधन हाती लागेल. थोडक्यात मागील काही त्रासातून सावरून आता बाहेर पडून मरगळ दूर करून तुम्ही आता कष्ट करा, काम करा, तुम्हाला शनी नक्कीच छप्पर फाडके देणार आहे. मात्र कष्टाला पर्याय नाही. अर्थार्जनाचं एखादं नवीन साधन हा शनी उपलब्ध करून देईल, त्यातून या लोकांना मोठा पैसा मिळेल. त्याचबरोबर काहींना सहज कर्ज उपलब्ध करून देईल. त्यामुळे ज्या लोकांना मागील काही काळात कर्ज झालं असेल त्यांचं कर्ज आता फिटणार आहे, कारण कर्ज उपलब्ध झाल्यामुळे तुम्ही त्यातून बाहेर पडू शकता. काहींना लांबचे प्रवास, परदेश गमनाच्या संधी मिळतील, त्यातून नावलौकिक वाढेल. काहींचे स्थलांतर किंवा प्रवास वाढतील. या लोकांचे आता आरोग्य अतिशय चांगलं असणार आहे. आरोग्यामध्ये खूप चांगली सुधारणा होईल, लक्षात घ्या. का तर तृतीय साडेसातीमध्ये थोड्याशा आरोग्याच्या तक्रारी या लोकांना होत्या, आता मात्र साडेसातीतून मुक्त झाल्यामुळे या लोकांच्या आता आरोग्यामध्ये सुधारणा होईल. औषधोपचार लागू पडल्याने यांचे बरेच आजार बरे होतील किंवा आटोक्यात येतील.
काहींना हा शनी कोर्ट कचेरीमध्ये मनासारखं यश देईल, अपेक्षित निकाल यांच्या बाजूने लागतील किंवा काहींच्या कोर्ट कचेऱ्या बंद होतील. सगळ्यात मुख्य म्हणजे पत्रकार, संपादक, लेखकांसाठी किंवा साहित्यिक लोकांसाठी किंवा अध्यात्मामध्ये काम करणाऱ्या लोकांसाठी हा शनी अतिशय मोठं यश देणारा जाईल. राजकारणी लोक, मोठे उद्योजक किंवा मीडियावाले या लोकांना शनी मोठा फायदा करून देणार आहे. यांचा नावलौकिक वाढेल, त्यांना यशही मोठं मिळेल. या लोकांना आता कौटुंबिक आणि आर्थिक स्वास्थ्य उत्तम राहील, घरातील वातावरण समाधानकारक राहील. काहींच्या कर्जाचा ताण कमी होईल, मोठ्या प्रमाणात कर्ज फेडली जाण्याची शक्यता राहील, कर्ज फेडण्याची शक्यता राहील. काहींना शेअर मार्केटमध्ये केलेली गुंतवणूक आता लाभदायक होईल. मागील काळामध्ये कर्ज गुंतवणूक केली असेल मार्केटमध्ये त्यांना मोठा पैसा मिळणार आहे. राजकारणी लोकांना शनी मोठं यश देईल. काहींना निवडणुकीमध्ये विजय मिळणं किंवा एखाद्या पदाची प्राप्ती होणं संभवतं. शत्रूवर विजय मिळवण्यासाठी हा शनी अतिशय पोषक असणार आहे. थोडक्यात हा तिसरा शनी मकर राशीच्या लोकांना अनेक प्रकारचे लाभ करून देणारा, सुख, समाधान, आनंद याची प्राप्ती करून देणारा, मोठमोठी कार्य सिद्धीस नेणारा असा असेल. तृतीयातील शनी जरी उत्तम असला तरी धनस्थानातील धन आणि अष्टम स्थानातील राहू केतूचं गोचर, सहावा गुरु थोडा प्रतिकूल असल्याने जून 26 पर्यंतचा काळ ह्या लोकांना काही बाबतीत त्रासदायक जाणार आहे. विशेषतः या काळामध्ये आरोग्याच्या तक्रार राहतील व त्यातून मनस्ताप होणं संभवतं. जून 26 पर्यंत अनारोग्य, मनस्ताप, डोळ्याचे विकार, अपघात, आर्थिक नुकसान किंवा आर्थिक किंवा वैवाहिक कौटुंबिक सौख्यामध्ये त्रास या गोष्टी होऊ शकतात. मात्र जून 26 नंतरचा काळ मात्र या लोकांना अतिशय प्रगतिकारक आणि मोठा यश देणार जाईल. एकंदरीत मकर राशीच्या लोकांना हा शनी प्रगती करणारा, मानसिक शारीरिक त्रासातून मुक्त करणारा आणि यशाच्या उंच शिखरावर घेऊन जाणारा असणार आहे, हे मात्र नक्की त्या मकर राशीच्या लोकांना अतिशय चांगली गोष्ट आहे. एक निवेदन करतो, ज्या लोकांनी अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केला नाही त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात मुख्य म्हणजे हा व्हिडिओ आपले मकर राशीचे मित्र असतील, नातेवाईक असतील, आप्तेष्ट असतील ह्यांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर ज्या लोकांना माझ्याकडून ऑनलाईन मार्गदर्शन किंवा कन्सल्टिंग हवे असेल, मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्ही व्हॉट्सअप करा, नक्कीच तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेन. यानंतर आपण कुंभ राशीच्या लोकांना हे गोचर कसं असेल मी सांगणार आहे. कुंभ राशीच्या लोकांना साडेसातीचा मधला टप्पा सुरू होणार आहे. हा काळ थोडा त्रासदायक, सॉरी शेवटचा टप्पा सुरू होणार आहे कुंभ राशीच्या लोकांना. तर शेवटचा टप्पा हा कुंभ राशीच्या लोकांना बराच त्रासातून मुक्तता करणार आहे. त्यामुळे कुंभ राशीच्या लोकांना पण आनंदाची गोष्ट आहे, त्यांनी हा व्हिडिओ पाहावा. तोपर्यंत आपण श्री स्वामी समर्थ.